केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी 3 सप्टेंबरला एक मोठी घोषणा केली. सीतारामन यांनी जीएसटीच्या दरांमध्ये बदल केला असल्याचं जाहीर केलं. देशात 2017 साली जीएसटी लागू झाला होता. तेव्हापासून जीएसटीमध्ये टॅक्सचे एकूण 4 स्लॅब होते. पण आता 8 वर्षांनी यात मोठे बदल करण्यात आलेत. नव्या बदलानुसार जीएसटीमधले 2 स्लॅब रद्द करण्यात आलेत. म्हणजेच इथून पुढे आता जीएसटीत फक्त 2च स्लॅब असतील. जीएसटी लागू झाल्यापासून करण्यात आलेले हे आतापर्यंतचे सर्वात मोठे बदल आहेत. जीएसटीचे नवीन दर हे 22 सप्टेंबरपासून लागू होतील. या नव्या दरांचा सर्वसामान्यांवर मोठा परिणाम होणार आहे. नव्या दरांमुळे अनेक वस्तूंच्या किमती कमी होणार असून काही वस्तूंवर तर 0% जीएसटी आकारण्यात येणार आहे. जीएसटीमधले हे बदल नेमके काय आहेत? जीएसटीमध्ये आता कोणते 2 स्लॅब असतील? यामुळे कोणत्या वस्तू स्वस्त आणि कोणत्या वस्तू महाग होतील? याचा सामान्य वर्गाला काय फायदा होणार आहे? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राजधानी दिल्लीत बुधवारी 3 सप्टेंबरला जीएसटी कौन्सिलची 56वी बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रस्ताव म्हणजे नव्या टॅक्स स्लॅबचा. जीएसटीमध्ये इतके वर्ष 4 टॅक्स स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. पण नव्या बदलानुसार जीएसटीमधले 12% आणि 28% स्लॅब रद्द करण्यात आलेत. त्यामुळं आता इथून पुढे जीएसटीमध्ये 5% आणि 18% हे दोनच प्रमुख स्लॅब असतील. या स्लॅबमध्ये बहुतेक जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आलाय. याशिवाय लक्झरी आणि हानिकारक वस्तूंसाठी वेगळा स्लॅब असेल. हा स्लॅब 40% आहे. जीएसटीतले हे सर्व बदल येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होतील. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 3 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेऊन याची माहिती दिली. जीएसटी परिषदेत हे सर्व निर्णय एकमतानं घेण्यात आले. यासाठी मतदान घेण्याची वेळ आली नाही. त्यामुळं नियोजित 2 दिवसांची बैठक हे एका दिवसातच संपवण्यात आली असं सीतारामन यांनी सांगितलं. आता जीएसटी स्लॅबमध्ये जे बदल करण्यात आले त्याचा परिणाम सर्वसामान्यांवर कसा होणार ते पाहू. जीएसटी स्लॅबमधल्या बदलानंतर 28% स्लॅब रद्द करण्यात आला असून त्या स्लॅबमधल्या बहुतेक वस्तू 18% स्लॅबमध्ये आणण्यात आल्या आहेत. तर 12% स्लॅब रद्द करून त्यातल्या अनेक वस्तू 5% स्लॅबमध्ये आणल्यात. काही वस्तूंवरचा जीएसटी तर 0% करण्यात आलाय. आता नव्या बदलानुसार कोणत्या स्लॅबमध्ये कोणत्या वस्तू असतील ते पाहू. नव्या बदलानुसार जीएसटीच्या 5% स्लॅबमधल्या वस्तू पुढीलप्रमाणे असतील. केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टॉयलेट साबण, टूथब्रश, शेविंग क्रीम, लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ, नमकीन, भांडी, दुधाच्या बाटल्या, नॅपकिन्स, लहान मुलांसाठी क्लिनिकल डायपर, शिलाई मशीन आणि त्याचे parts, thermometer, medical grade oxygen, सर्व डायग्नोस्टिक किट, ग्लुकोमीटर, चष्मा, ट्रॅक्टर टायर, ट्रॅक्टरचे पार्ट्स, कीटकनाशकं, ठिबक सिंचन प्रणाली, स्प्रिंकलर, मासे, साखर, chocolate, cocoa powder, pasta, cornflakes, noodles, बिस्किटं, जाम, जेली, मुरंबा, काजू, काजू पेस्ट, सुकामेवा, केक, साठवलेल्या भाज्या, फळं, आईस्क्रीम, सायकल, हस्तकलेच्या वस्तू, बांबूचे फर्निचर, कंगवे, छत्र्या, 2500 रुपयांपर्यंतचे कपडे आणि चपला.
या सर्व वस्तूंवर आता 5% टॅक्स लावला जाईल. याशिवाय हॉटेल रूम बुकिंगवरचा जीएसटी सुद्धा 12%वरून 5%पर्यंत कमी करण्यात आलाय. जर रूमचं भाडं दररोज 7,500 रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर हा नवा दर लागू होईल. सोबतच सौंदर्य आणि आरोग्य सेवा जसं की जिम, सलून, योगा सेंटर यांच्यावरचा जीएसटी सुद्धा 18%वरून 5% करण्यात आलाय. नव्या बदलानुसार जीएसटीच्या 18% स्लॅबमध्ये कोणकोणत्या वस्तू असतील ते पाहू. यामध्ये सर्वसामान्यांच्या कामाच्या अनेक वस्तू आहेत. 1200 सीसीपेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या पेट्रोल, LPG आणि CNG car, 1500 सीसीपेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या डिझेल आणि डिझेल हायब्रिड कार, 3 चाकी वाहनं, 350 सीसीपेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या मोटरसायकली, माल वाहतुकीसाठी वापरली जाणारी वाहनं, एअर कंडिशनर्स, LED आणि LCD TV, monitor, projector, dishwasher, washing machine, 2,500 रुपयांपेक्षा जास्त किमतीचे रेडीमेड कपडे, ग्राफिक पेपर, सिमेंट, कोळसा या सर्व वस्तूंवर आता 18% GST लागू होणार आहे. या दोन स्लॅबशिवाय लक्झरी आणि हानिकारक वस्तूंसाठी जीएसटीमध्ये 40% वेगळ्या स्लॅबचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. या स्लॅबमधल्या वस्तूंवर इथून पुढे 40% GST लागू होईल. या स्लॅबमध्ये पान मसाला, सिगरेट, गुटखा, तंबाखू, बिडी, कॅफेनयुक्त ड्रिंक्स, अल्कोहोल नसलेली drinks, smoking pipe, revolver, पिस्तूल, 350 सीसीपेक्षा जास्त क्षमतेच्या मोटरसायकली, खासगी विमानं, बोटी, कॅसिनो, जुगार, घोड्यांच्या शर्यती, लॉटरी आणि ऑनलाईन मनी गेमिंग यांचा समावेश आहे. या सर्व गोष्टींवर आधी 28% GST लागू होता, जो आता 40% करण्यात आलाय. नव्या GST बदलानंतर अनेक वस्तूंवरचा टॅक्स 0% करण्यात आलाय. यामध्ये 33 प्रकारची जीवनरक्षक औषधं, कॅन्सरची औषधं, दुर्मिळ आजारांची औषधं, वैयक्तिक जीवन विमा, आरोग्य पॉलिसी, नकाशे, chart, globe, pencil, sharpener, crayon, अभ्यासाची पुस्तकं, नोटबुक, खोडरबर, पॅक केलेलं दूध आणि पनीर, पिझ्झा ब्रेड, खाकरा, चपाती, पराठे यांचा समावेश आहे. सरकारनं विमा प्रीमियमबाबत मोठं पाऊल उचलत पर्सनल लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवरचा 18% GST थेट 0% स्लॅबमध्ये आणलाय. याचा अर्थ असा की येत्या 22 सप्टेंबरपासून पॉलिसी होल्डरला कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरावा लागणार नाही. 2017 साली देशात GST लागू झाल्यानंतर पहिल्यांदाच विम्यावर ही कपात करण्यात आली आहे. हा बदल सर्व personal ULIP plan, family floater plan, senior citizens plan आणि टर्म प्लॅनवर लागू होईल. सरकारनं इन्शुरन्स प्रीमियमवरचा कर रद्द करावा अशी मागणी बऱ्याच काळापासून सुरू होती. यानुसार आता सरकारनं हे बदल केलेत. आता याचा फायदा पॉलिसीधारकांना कसा होईल? तर समजा एखाद्या व्यक्तीचा पॉलिसी प्रीमियम दरमहा 20,000 रुपये होता, तर आतापर्यंत तिला 18% दरानं 3600 रुपये टॅक्स भरावा लागत होता. म्हणजेच हा टॅक्स जोडून त्या व्यक्तीला 23,600 रुपये भरावे लागत होते. पण आता यावर GST 0% झाल्यानं कराचा हा अतिरिक्त खर्च वाचेल आणि फक्त मूळ प्रीमियमच भरावा लागेल. त्याचप्रमाणे जर एखाद्याचा प्रीमियम 10,000 रुपये असेल तर त्याचे वरचे 1,800 रुपये वाचतील. 0% GSTमुळे आता लोकांना विमा खरेदी करणं अधिक परवडणारं ठरणार आहे. आता या सगळ्या बदलाचा सरकारच्या तिजोरीवरही परिणाम होणार आहे. निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय की रोजच्या वापरातल्या वस्तूंवरचा कर कमी केल्यानं सुरुवातीला महसुलावर परिणाम होऊ शकतो.
एसबीआयच्या रिसर्चनुसार यामुळे दरवर्षी 85,000 कोटी रुपयांच्या महसुलाचं नुकसान होऊ शकतं. पण निर्मला सीतारामन यांच्या मते लाँग टर्ममध्ये वस्तूंची खरेदी वाढून त्याद्वारे ही भरपाई केली जाईल. शिवाय 40% स्लॅबमधल्या लक्झरी आणि हानिकारक वस्तूंद्वारे सुद्धा सरकारला चांगलं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरच्या त्यांच्या भाषणात सांगितलं होतं की यावर्षी दिवाळीला सर्वसामान्यांना मोठी भेट मिळणार आहे. सरकार जीएसटीमध्ये सुधारणा आणत आहे, ज्याचा फायदा सामान्य लोकांना होईल असं मोदींनी सांगितलं होतं. पण सरकारनं दिवाळीऐवजी 22 सप्टेंबरला म्हणजेच नवरात्राच्या पहिल्या दिवसापासूनच जीएसटीमध्ये बदलाची घोषणा करून सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलंय. तुम्हाला जीएसटीमधल्या बदलाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.